भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर लोकनागरी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रहिवासी संघ संलग्न माता रमाई आंबेडकर महिला मंडळ यांच्या वतीने प्रबोधन करण्यात आले. तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आले. अनुयायी यांनी बँजोच्या तालावर नाचत पायी मिरवणुकीत सहभाग दर्शवला. तसेच महिलांनी लेझिमचा आनंद घेतला. आंबेडकर जयंती जल्लोषात साजरी व्हावी यासाठी स्थानिक नागरिकांचे मोठे सहकार्य दिसून आले. अध्यक्ष सुयोग पवार, उपाध्यक्ष निलिमा ढबाळे, सचिव संदेश जाधव, खजिनदार राजेश जाधव, उमेश ढबाळे, सुमेध पवार, सुदेश जाधव, गजानन इंगळे, संतोष पवार, प्रमोद सकपाळ, आनंद मोरे, शीतल जाधव, समीषा जाधव, रेश्मा साळवी, सुषमा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
जीवन तुझे आम्हास प्रेरणा, ही दिशा तुझीच.